ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ब्रेन स्ट्रोक आल्याची डॉक्टरांची माहिती आहे. पिचड यांच्या मूळ गावी शनिवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार. दुपारी 4 वाजता अंत्यसंस्कार होणार आहे. मधुकरराव पिचड यांचं वयाच्या 84व्या वर्षी निधन झालेलं आहे. त्यांना ब्रेन स्ट्रोक आला. गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. खाजगी रुग्णालयात नाशिकच्या त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र आज त्यांची प्राणज्योत मावळली आहे.
वंदनीय मधुकर पिचड साहेबांचं आज संध्याकाळी 6:30 वाजता या ठिकाणी नाशिक या ठिकाणी नाईन पल्स हॉस्पिटल या ठिकाणी निधन झालेलं आहे. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम त्यांच्या मूळ गावी राजूर या ठिकाणी उद्याला 4 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. जे अकोला कॉलेज आहे आणि पक्ष कार्यालय ऑफिस आहे या दोन ठिकाणी तिथं ठेवलं जाईल. सकाळी 10 वाजता देवठाण या गावी जाणार आहे. तिथून 10:30 वाजता पक्ष कार्यालयाच्या त्या ठिकाणी येतील आणि साधारणपणे 1 वाजेच्या दरम्यान अकोला कॉलेज या ठिकाणी ठेवण्यात येईल. आणि नंतर राजूर येथील जे मधुकरराव पिचड विद्यालय आहे त्या विद्यालयामध्ये त्या ठिकाणी लोकांना अंत्यदर्शनासाठी ठेवतील आणि नंतर मग पुढील विधीसाठी राजूर निवासस्थानी नेण्यात येईल त्या ठिकाणी.
माननीय मधुकररावजी पिचड यांचं आज दुःखद निधन झालं. अकोल्यासारख्या दुर्गम भागातून त्यांनी आपला जीवनाचा प्रवास सुरू केला. आदिवासी क्षेत्रातलं त्यांचं संपूर्णपणे जीवन, परंतु त्यांनी विद्यार्थी जीवनापासून चळवळीतून एक आपलं उत्तुंग असं व्यक्तिमत्व घडवलं. विविध क्षेत्रामध्ये यश मिळवणारा हा नेता आज आपल्यातून निघून गेला. याचं दुःख साहजिकपणे आम्हा सर्वांना आहे, महाराष्ट्राला आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
महाराष्ट्रातले अत्यंत ज्येष्ठ नेते, माजी मंत्री माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांचं दुःखद निधन झाल्याची वार्ता आम्हाला समजली. महाराष्ट्रातल्या सामाजिक राजकीय क्षेत्राकरता ही अत्यंत मोठी हानी आहे.
माझे व्यक्तिगत सहकारी होतेच, पण आम्हा सगळ्यांना एका चांगल्या सहकार्याला आम्ही मित्राचं दुःख आहे. त्यांच्या कुटुंबियांना या झालेल्या प्रसंगानं प्रचंड दुःखाला सामोरे जावं लागतं. त्यांचे चिरंजीव वैभव आणि बाकी कुटुंबीय यांना परमेश्वर हे दुःख सहन करण्याच्यासाठी शक्ती देव.
आपण पाहिलं बाळासाहेब थोरात होते, त्यांनी या संदर्भात दुःख व्यक्त केलेलं आहे. शरद पवार यांनी सुद्धा पिचड कुटुंबियांप्रती सांत्वना व्यक्त केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा शासकीय इतमामात त्यांचा अंत्यसंस्कार केला जाणार असे आदेश दिल्याचीही माहिती दिली आहे.